गणपती बाप्पांचं आगमन होणार म्हटल्यावरती घरामध्ये साफसफाई झालीच पाहिजे. मग आज सुट्टी सुट्टी म्हटलं चला आज सुट्टीचा फायदा घेऊया आणि सगळेजण ना साफसफाई करूया. तर बघा आम्ही सगळं साफसफाई केली आणि त्यानंतर आमच्या घराचा लुकच चेंज झाला. तर गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती शॉपिंग तर झालीच पाहिजे. घरातल्या त्याच त्याच वस्तू दरवर्षी लावा वाटत नाही. शॉपिंग करून आल्यानंतर बघा आम्ही गणपती बाप्पांची सजावटीची तयारी करायला लागलो. दाराला तोरण लावून घेतलं. हे तोरण आहे ना आम्ही एक वर्ष झालं घरात आणून ठेवलं होतं आणि लावलंच नव्हतं. आता डेकोरेशन वगैरे करून आम्ही निघालो आहे गणपती बघायला, कारण की गणपतीचे स्टॉल लागून 15 दिवस झाले आम्ही. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन आणि छान अशा ब्लॉगमध्ये. तर 2 दिवसांनी म्हणजे उद्याचा दिवस गेला तर परवा दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. सगळीकडं गणपती बाप्पांची तयारी चालू आहे, तशीच माझी पण तयारी चालू आहे. तर बघा असं हे वेलवेटच्या जे रिबीनसारखं आहे बघा, हे आता जे रांगोळी वगैरे बनवतात ना वेलवेटची रेडीमेड नाही का, असं बाहेर का ठेवतात मॅटसारखं, तर त्याची ही दोरी वगैरे आहे. हे मागच्या वर्षी आणलेलं होतं, घरात पडलेलं होतं. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही काही हे यूज केलं नव्हतं, पण असंच घरामध्ये पडलेलं होतं. तर असं सगळे वेगवेगळे कलर एकत्र झालेले होते, पूर्ण त्याचा गुंता झालेला होता पूर्ण. मी असे इथं सोडून ठेवलेले आहे. बघू आता ह्याचा काही यूज होतो की नाही होतो. त्याच्यानंतर आहे ना बघा ही अशी व्हाईट कलरची चेन होती आणि असं आहे ना खाली लटकन आहे, हे पण आहे पडलेलं घरात. आणि ही फक्त चेन होती आणि याच्या खालचे ना हे बघा हे होतं. तर हे ना मी आता व्यवस्थित लावून घेतलेले आहे, याला हे पण तयार केले आहे. आणि व्हाईट कपडा वापरणार आहे, त्यासाठी इथं व्हाईट कपडा वगैरे काढून ठेवला आहे. आणि शोकेसचा हा टेबल आहे ना, हा टेबल काढायचा आहे आणि इथं लावायचा आहे समोर, कारण की ह्या दिशेला चालत नाही ना गणपती बाप्पांना ठेवायला. तर मग तसं काय करणार आहे, असल्या माळा आहे आर्टिफिशियल झेंडूच्या, त्या पण काढून ठेवल्या आहे वरती. आणि बघा असे काही डेकोरेशनचं सामान आहे थोडं थोडं. तर आता ते सगळं मी काढतीये, असलं काही तयारी करून ठेवली आहे. आता उद्या सुट्टी आहे प्रांजलच्या पप्पांना, त्याच्यामुळं मग ते करू लागतील मला, कारण की शोकेश मला एकटीला काही खाली घेता येणार नाही. तर आता जेवढं होईल सामान तेवढं मी आता काढून ठेवते. चहा बनवलं होता, आता चहा पिले. आज सोमवार होता, बाहेर खूप पाऊस पण चालू आहे आणि साबुदाण्याची खिचडी वगैरे काही जास्त खावं वाटत नाही. आणि उद्या हरतालिका पण आहे, उद्या पण उपवास आहे. तर म्हटलं चला ब्लॉग घ्यावा, कारण की ब्लॉग खूप दिवस झाले ब्लॉगच नाही.
टाकलेला पण. आता इथं चहा पाण्याचे जेवणाचे थोडीशी भांडी आहे, ते भांडी वगैरे घासते, देवपूजा करते. पाणी येईल आता 7 वाजता आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे, चिटचिट चिटचिट होतं आहे. डेकोरेशनचं थोडं थोडं सामान आणायचं होतं. प्रांजलचे पप्पा मला फोन करून बोलवत होते, तू ये तू ये, पण घरातलंच एवढं काम होतं ना बाकी राहिलेलं. कालच मी गावावरून आली आहे आणि कपडे वगैरे सगळे मशीनला लावलेले होते, काही काढायचे होते, काही सामान काढायचं होतं. कपड्यांचा राडा, भांड्यांचा राडा, म्हणजे कसं 2-4 दिवस नव्हते ना तर एकदम घरामध्ये ना कसं तरी होत होतं एकदम मला. फरशी वगैरे सगळं तसं तसंच कपडे वगैरे धुतले बघा, बाहेर आणि पाऊस चालू आहे. तर सगळे कपडे वगैरे धुवून इकडे वाळत घातलेले. पाऊस दिसत का नाही तुम्हाला माहीत नाही, पण बऱ्यापैकी चालू आहे पाऊस. तर चला आता मी हे करते, झाडू मारून घेते आणि देवपूजा करून घेते आणि मग मी तुम्हाला परत भेटते. काहीतरी स्वयंपाक वगैरे पण बनवावं लागेल, उपवास आहे आज, तर काय बनवावं ते कळत नाही आहे. सकाळी मस्त डाळ घालून शेपूची भाजी बनवली होती. तर चला आता मी सगळं काम आवरून घेते आणि मग मी परत तुम्हाला भेटते. आणि तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. रेसिपी ब्लॉग येतच राहतात, त्यामुळे तुम्हाला जो व्हिडिओ टाकला मी तो परत तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचेल, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि डेकोरेशन कसं कसं काय होतं, रेसिपी पण शूट करायच्या होत्या, पण नंतर मी मध्ये गावाकडं गेले एक 4-5 दिवस, त्याच्यामुळं मग माझ्या रेसिपी काय शूट झाल्याच नाही. तर म्हटलं जाऊ द्या, रेसिपी नाही झाल्या, रेसिपीचे व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबला खूप येतात. तर म्हटलं चला ब्लॉगिंग करू, आपले जे काय आहे ते आपण शेअर करू. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर ब्लॉगला सुरुवात जी आहे ना ती डायरेक्ट दुसऱ्या दिवशी होती आहे, कारण की त्या दिवशी काही कारणास्तव परत ब्लॉग करणं झालं नाही. तर म्हटलं चला आज परत कंटिन्यू करूया ब्लॉग. तर आज प्रांजलच्या पप्पांना सुट्टी होती, तर म्हटलं चला आज स्वच्छता मोहीम घरात राबवूया, कारण की मला हे शोकेश वगैरे एकटीला खाली घेता आलं नसतं आणि स्वच्छ करता आलं नसतं. तर आम्ही काय करणार आहे, शोकेसचा जो खालचा टेबल असतो ना तो साईडला करणार आहे आणि वरचा भाग साईडला करणार आहे आणि त्या टेबलवरतीच गणपती बाप्पांना बसवणार आहे. त्यामुळे ते दोघांचंच काम होतं धरणं, शोकेश धरायचं. त्यामुळे मग आम्ही आज घराची सगळी स्वच्छता म्हणजे साफसफाई करत आहोत दोघं मिळून. तर मोठ्या मोठ्या वस्तू असतात त्या काही धरायला जमत नाही एकट्या माणसाला, म्हणून मग म्हटलं चला सुट्टीच्या दिवशी ह्या काही गोष्टी करता येतात. तर अवघ्या एकच दिवसावर आपले गणपती बाप्पांचं म्हणजे उद्याच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आज आमची साफसफाई चालू आहे. तर बघा कसं टेबल वगैरे एवढा कचरा वगैरे निघालेला आहे, कारण की ह्या वस्तू परत ठेवल्या ना तर हलवता येत नाही, आपण त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे ठेवतो. त्याच्यानंतर सगळं स्वच्छता प्रांजलच्या पप्पांनी आणि मी पूर्ण घर क्लीन केलं, फॅन वगैरे. परत सकाळी सकाळी तर फिश टँक पण क्लीन केलं होतं.
त्याच्यामध्ये पण खूप पाणी घाण झालं होतं आणि दुसरे नवीन मासे आणले ना, तर तरी पण ते एक महिन्याला पाणी चेंज करतो आहे आता आम्ही. तर त्यामुळे ना ते पण पाणी सगळं चेंज वगैरे करून घेतलं. पुढचं म्हणजे हॉल जो होता आमचा तो पूर्ण क्लीन केला. वरती सगळं पुसून झाडून झटकून घेतलेलं होतं. गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती उत्साह जरा वेगळाच असतो. साफसफाई पण एकदम छान सगळ्या गोष्टी आम्ही चालू होत्या. कचरा तरी एवढा निघाला होता ना, जसं वाटत होतं की एक वर्षापासून कचरा ठेवला आहे की काय. पण कसं असतं, काही गोष्टी ना आपण हे कामाचं ते कामाचं ते कामाचं म्हणून म्हणून सगळ्या गोष्टी जपून ठेवतो आणि कामाला तर काहीही येत नाही. त्याच्यानंतर आम्ही बालाजीला गेलो होतो मागच्या वर्षी, तेव्हापासून हे तोरण आणून ठेवलं होतं, पण त्या बांधण्यासाठी म्हणजे नाही का जागा आणि ते थोडंसं मोठं झालं होतं म्हणून तसंच ठेवण्यात आलं आणि परत आठवणीतच नाही राहिलं. तर याच्यावरती सगळे देवदेवता होते, बालाजी देव, परत नाही का श्री महालक्ष्मी, गणपती बाप्पा, सगळे सगळे देव होते. म्हटलं छान आहे. तर आज इथं गणपतीचं तोरण आहे ना प्रांजलच्या बाप्पांनी लावून घेतले आणि ही कमान तर माझ्या घरावरती या मुख्य दरवाजावरच लावलेली असते. तर बघा किती मोकळं मोकळं वाटतंय. आणि पाठीमाग वरचं जे होतं ना शोकेचं ते बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. तर आता ते 10 ते 15, 10 ते 12 दिवस आहे ना ते बेडरूममध्येच ठेवणार आहे आम्ही, कारण की पुढचा हॉल जो आहे ना तो रिकामा रिकामा पाहिजे. तर फिश टँक पण किती क्लीन दिसतो एकदम. आणि याच्यामध्ये थोडंसं डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे ना किचन पण चांगलं क्लीन वगैरे करून घेतलं. पेपर तर चेंज केले होते, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घेतलं, झाडून झटकून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो मार्केटला. पहिले तर घरातच विचार करत होतो, घरातल्या वस्तूंपासून काय बनवता येईल, कसं होईल, पण एवढा वेळ पण नव्हता. आणि जे सामान आमच्याकडं होतं त्या सामानामध्ये तर म्हणजे काही छान दिसतच नव्हतं आणि डोकं पण चालत नव्हतं एकदम नाही का. तर मग एका कस्टमरचा फोन आला, त्यांना सामान द्यायचं होतं दुकानातून. तर मग आम्ही त्यांचं सामान देण्यासाठी गेलो आणि मग परत तिथं मार्केटमध्ये बघितलं तर एवढं शॉपिंग करावंसं वाटली. मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं, त्या स्टिक वगैरे आणल्यानंतर हे असले तोरण आणले, छोटे छोटे नाही का हे फुलांचे. तर बघा आता आहे ना टेबल वगैरे ठेवला आहे आणि त्याच्यावरती ना आता घरीच शिवलेले बरं का टेबलवरती ते टाकण्याचा कपडा. त्याच्यानंतर पाठीमागून आहे ना फरचा व्हाईट कलरचा कपडा लावला. त्याच्यानंतर हे असे झरमाळ्या म्हणतो आम्ही <laughs> शॉर्टकटमध्ये, या झरमाळ्या लावून घेतल्या वेगवेगळ्या कलरच्या. तर आम्ही ना जरा जास्तच आणल्या होत्या त्या झरमाळ्या, कारण की ना एवढं नव्हतं आणायला पाहिजे. प्रांजलच्या पप्पांनी डायरेक्ट 4 डझन घेतल्या, एकच डझनामध्ये काम झालं होतं. आणि जास्त म्हणजे लावले आम्ही आणि परत काढून टाकल्या, कारण की ना जे पाठीमागचे जे पानं होते ना ते दिसतच नव्हते. त्याच्यामुळे काय केलं, लावलं परत काढून घेतलं, परत लावलं परत काढून घेतलं. आणि फायनल तुम्हाला नंतर वेगळंच बघायला भेटणार आहे, कारण की गणपतीचं डेकोरेशन असं होतं, एकाला आवडलं आहे दुसऱ्याला आवडत नाही, दुसऱ्याला आवडलं आहे दादांना आवडत नव्हतं. दादा म्हणायचे हे काय केलं, असं नका करू तसं नका करू, असं करत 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 कोणी भांडणं म्हणजे चिडचिड व्हायला लागली होती अक्षरशः नाही का. सगळ्या गोष्टी एकाच दिवशी आल्या ना तर खूप घाई गडबड होते. तर बघा आता हे सगळं असं दिसत होतं. तर मी बोलायचे कमान लावूया, दादा बोलायचे नको, हे बोलायचे असं करूया. त्याच्यामध्येच आमचं कितीतरी वेळ गेला आणि फायनली आम्ही काय केलं, दोरी लावली एक, दोघांच्या इथून एक दोरी दोरी साईडला ओढली आणि त्याच्यावरती ना हे झरमाळ्या लावले. आणि बघा हे फ्लावरचं पूर्ण एकदम छान वाटत होतं. किती छान सुंदर लुक दिसतंय. आता डेकोरेशन वगैरे करून आम्ही निघालो आहे गणपती बघायला, कारण की गणपतीचे स्टॉल लागून 15 दिवस झाले आम्ही गेलोच नव्हतो. तर आज प्रांजलला पण उद्या सुट्टी आहे, म्हटलं चला जाऊन येऊ, गणपती वगैरे बुक करून येऊ, नाही तर मग बघून येऊ. तर चला तुम्ही पण बघा आमच्या इकडचे गणपती. खूप थकले आज दिवसभर आणि एक आज उपवास पण आहे हरतालिकाचा, हरतालिका. तर एकतर आज काय खायचं नसतं, थोडंफार खाल्लं होतं, उपवास आहे, बाकी साबुदाणा वगैरे तर काही खाल्ला नाही. तर चला जाऊ आता गणपती बघायला. तर आता आम्ही आलेलो आहे गणपती बघायला आणि पाऊस पण आला होता, त्यामुळे आम्ही छत्री वगैरे सोबतच घेऊन आलो होतो. आणि गणपतीची मूर्ती एवढ्या सुंदर असतात ना, तर कोणती घ्यावा काय घ्यावा काही कळत नाही. रात्रीचे 12 वाजायला आले होते आणि एवढी सगळी गर्दी अजून जाम होती. तर आम्ही हा फायनली गणपती बुकिंग केलेला आहे. किती सुंदर दिसतोय बघा, डोळे वगैरे बघूनच मला एकदम आवडला ना हा गणपती. तर मग आम्ही नंबर वगैरे बुक केला आणि असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.